हाय मित्रांनो, परत भेटलो आपण एक नवीन व्लॉग मध्ये आणि हा व्लॉग आहे रंगपंचमीचा. ना पोरा घरी मी झोपलेलो तर मला उठवायला आली, ती धमकी देऊन गेले, जर तू आता स्वतः उठला नाही तर तू नंतर आले तुला जाम माकवीन. आताच अवतार बघून घ्या, नंतर बघायला नाही भेटणार. बघा कसा आहे ना यो बघ, आधी पण माकून गेलती ना. थोडासा उठल्या गोटी, पहिले आईला रंग लावू दे. <laughs> मित्रांनो, माझा नाईला जे स्वतःच्या स्वतःला भिजवायला लागल, म्हणजे नाही तर पोरांना वाटेल ह्यो अजून ओके आहे. जो पोरे ओके भेटतं ना त्याचं साप काम काढतात, पण माझा नाईला जे मी स्वतःच्या स्वतःला पहिले भिजवतो, म्हणजे कोणाला संशय आला नको का मी खेळलो का नाही. हे बघा, मग आता सगळ्यांना वाटेल मी जुना झाल्यावर स्वतःच्या हातात थोडासा कलर पण लावतो. मग दुसरी पोराला नंतर जाम माकू देईल, त्यांना जुना वाटला पाहिजे काही माकून ऑलरेडी बसले. हा हा, चला आता कोणी संशय नाही घेणार. अच्छा, इथले निघल्यावर इथं टोल लागलेला आहे ऑलरेडी. उडू नका, पाणी नका उडू, पाणी नका उडू. ये, आणि फेकू नका ना. या टकलूच्या बाजून त्याची मम्मीच आमच्या पाणी उडवत. ये मित्रांनो, ही लंका दिसलेली आहे, कसं टपून बघता ना बघा माझ्याकडं. आता जितू बायची बोरली अंडी भांडी. ओय! त्याच्या मम्मीनी स्वतः मुलाला आमच्यापर्यंत सोपावलेला आहे. यो शिकार बाहेर येतो पण येईने नीट कुत्र्याला पाठव, कुत्र्याचा सपोर्ट घ्यायला घेतले. कावालता कावालता
भांडी भांडी खालची.
दरवाजा खोल बाबूने, दरवाजा खोलो नहीं तो तोड़ डालेंगा, फोड़ डालेंगा. सोमित चांगला वाकवायस. ये पंकज दा, ही रेस क्रॉस कर ना जरा बाहेर, रेस क्रॉस कर. मयूरची मम्मी बोलतो मयूरची तब्येत नाही बरी. यो डायलॉग दरवर्षी फेमस झाले. थांबा आता. हॅलो बाय, हमारा सागर भाई मिला है. ये भाव्या बघा, भाव्या कसा पात्रावर चढले. तो भाव्या बघा कसा आमचा वरती लपले घरावर. या एवढ्या गँगला घाबरून वरती लपले. तो खाली आहे नाही. ओय खाली आहे पटकन. राजा भाई को दिखा दे अपना चालू अभी.
बाहेर गेलो होते बघा, खूप दिवसांनी त्यांची भेट झाली. घे त्याच्या, घे जितेंद्र, घे इकडे घे.
हा घ्या घ्या घ्या, व्यवस्थित घ्या.
बाल शेटचा फोटो घे जरा.
बस ना आता, बस बस. हॅपी होली गुरु भाऊ, होली
हॅपी होली. या काय डांबर लावले तुम्ही?
सगळा लावले अगोदर आहे. हॅपी होली. इसको बंदूक से मारेगा. Pitch pitch pitch. Happy Holi भाऊ. ये मनेला. Happy Holi bro.
रोहित भाई भेटलेला आहे.
भेटलेला आहे.
हॅपी होली.
हॅपी होली, हॅपी होली, बुरा मत मानो.
भूतच करून टाकलेला आहे. होली.
होली ना दिवाळी बोल.
आगोरी होती लाकारी मध्ये.
मेरे साथ अन्याय हुआ है और मैं किसी के साथ अन्याय होने नहीं दूंगा.
हाँ तो तू
ये
कुछ नहीं, तेरे साथ बहुत अन्याय होगा. ये अकेला भिड़ने जा रहा है ये लोगों से, पण ये लोग बहुत डेंजर है, किधर से भी हल्ला कर देते हैं. जाईल तिथले काश खाली ये. आपण <laughs> बघा गावची पोरं आले न, तरी गपचूप घरान लकून गाणी लावले ना, नाचते पटकन बाहेर ये. या बाई योगेश इमानदारीन बाहेर ये. आला आला कोपऱ्यान घेतलेला आहे का हुलिया देखो, अभी 2 मिनिट में कैसा हो जाएगा. आप बैलांची सुद्धा धुलीवंदन झालेली आहे, सगळ्यांना रंगोली. <laughs> त्यांचा मालक कुठे आहे?
इकडे जे शिंगोले द्या बा.
मग चला चला चला.
धनंजय माने इथेच राहतात का?
धनंजय माने इथेच राहतात का? चल आला एक बकरा इमानदारीन घरातले, अजून एक बकरा भेटला आम्हाला घरातले. हे एकदम
करण आगले काय?
ये, ये. अजून अजून एवढ्यात नाही होणार भाऊचा.
या ना.
ये पाणी बिणी आण. शिवाजी मामा भेटले. ये इकडे दे मला पण दे, इकडे दे. थांब थांब, इकडे दे ना कल्लर, इकडे दे ना कल्लर.
टिकला लागत. मामातला बाब.
शिवाजी मामा आमचा भेटले, एकदम प्रेमाने कलर लावतो.
Happy Holi.
Happy Holi. सब लगा दे तुम्हारे चेहरे पर रंगोली. <laughs> वाह. ये ये, माको माको माको. दलान बिलान नाही, आई बाजूला हो, दलान नंतर. ये आईला माको, आईला ये. थांब, तसं नको. बस झालं ना, एवढा आगोरी बाबा झाले ना त्या काय.
माझा इकडे बघ कोणी काय मारायची.
व्हिडिओ बनवायची काकाची चांगली व्हिडिओ बनवतो.
हॅपी होली.
काका हॅपी होली. बाय भेटलेला आहे आमचा पप्प्या भाईचा काम काढले मी याच्या आधीच चांगलाच. ए, ती बोलायची होलीचा सगळ्यांना आधी पहिला रंग मीच लावीन तुला, पण रंगाचा तर पत्ता नाही, चुना मात्र कडक लावून गेली.
चुनाच लावला याला, चुनाच लावला.
चुना कडक म्हणजे कडक.
याला चुना लावला, याला चुना लावला.
ती बोलायची मला तू
फरसाण, चिवडा, या बड्डेला तुझ्या घरी असणार अशी कांजी.
या
ए या होलीला.
या बड्डेला तुझी बायको म्हणून घरी असणार.
लड़का जाना पहचाना लग रहे हैं.
इकडे आणा लवकर, इकडे आणा.
विका भाई भेटलेला आहे. ये आणा कलर आणा. पप्प्या फोटो काढ.
हे बघा मित्रांनो, माझ्या मित्राचा अवतार कसा गेला 2 मिनिटां बोराई. थांब ना, दवाखान्यात नाही, पहिले आंघोळ करून ये.
कर ना.
हो बेटे. ये देख भाई, इंदिरानगर का फ्रेंड मिला है. या काय माती कसली.
वरशील ना जा, मग का तिथं सावलीन जा आणि काला आहे.
जा ग जा, नाही तर थोपार काही राहणार नाही तुझ्या आता.
नाही भाई, रोज पेरन लवली चपाती खाता हो.
चपाती पण आ गेलंय की
पेरन लावली नाही, पेरन लबडी.
रबडी.
लबडी सकर भाई आमच्या चॅनलला करा.
लाईक.
गांव में कितना भी कोई भी कार्यक्रम हो, फिर भी ये घर पे ही रहता है, पर आज मिला है. असू दे. ये गाणं आणा पाणी. आता आमचा वाकड्या तुषार भेटले.
आई शपथ. त्याने कलर बिलर लावू नका, डोक्यान बिक्यान टाकलेलं आहे. आता एक ठिकाणी पण टाकले तर काही सांगू शकत नाही बाबा, तो लय डेंजर काम आहे.
तू आधी भेटला असता ना
ब्लॉगर ब्लॉगर अशीच प्रगती कर, पुढे पुढे जा.
तुला चिखलान लोलवलं असतं, आधी भेटला असता तर.
अरे मी पक्या लांब गेलतो तिकडं ढगान
कुठं? चल मग आता इथं येतं का मानिलच्या नदीवर? मानिलच्या मग हा, चालेल चल.
आणि दुसरीकडे चालल्या फोन करता की तिकडे येऊ
काय मित्रांनो, तर मी पोचलो आहे कुठं?
नांदर गावात.
गुप्ता झाली. आकाश भैया भेटलेला आहे, याला आम्ही आगरी भैया बोलतो. तुला वाचलास भावा.
दादानो, सगळ्यांना हॅपी दिवाळी.
हॅपी होली.
आपको दिवाली की आप सभी को हार्दिक शुभकामनाएं. मेरी से कोई गलती होगी तो माफ करना.
चलो भाई, परत माकोले आहे. सिंगर गायक अलकेश दा. आता कलरने माझ्याला लावायला त्याला असा लावू शकतो.
नाही, लावू पण नको. सगळ्याच पोरं माकून गेल्यात मला.
चला तवरे लांब
भेटेल तो
जिंकली ना मग आता IPL चालू झाली, मग टीम वेगळ्या आल्या ना सगळ्यांच्या.
चल मग.
हो.
हाय दोस्तों, अभी मैं आया गुप्ता जाल में, मानिली जा रहा था, रास्ते में मेरे दोस्त मिले. दोस्तों ने बोला अच्छा सॉन्ग लगाते है, थोड़ा डांस वगैरह डांस विंग्स करो और आगे चलो. चलो थोड़ा डांस करते हैं. ए, जय जय श्री राम का गाना लगा.
Happy Holi guys, happy Holi guys, happy Holi, happy Holi.
happy Holi. जय जय श्री राम. मैं भी लगाएगा. हैप्पी होली.
मित्रांनो, तुम्ही माझा आधीचा अवतार बघलेला नाही, ह्यो आताचा अवतार बघा. घरच्या निघताना ना आता आता आम्ही चाललो तिकडं मानिलच्या नदीवर आंघोळ धावायला सगळी पोरा. तर चला डायरेक्ट आता आपण तिकडंच भेटू मानिलच्या नदीवर आंघोळ करताना. आता आम्ही आहे बडोदा हायवेला. बघा आमच्या गाव आता आता मानिवलीच्या रस्त्याने आमचा चेतन भाऊ भेटले, त्याला पण रंगून जातो. आंघोळ धावून बसताना एवढे लवकर आकला नाही ना 12 वाजता आता आंघोळ धावताना. चल ना, त्यांच्यावाले शॅम्पू घेता हो. होय, मला 10 रुपयाचे 10 शॅम्पू दे. निघतील ना केस याच्यान? हा, आईसनी दारातल्याच आकलला बोलतो घराने आवाज नको, तुझा तिकडं नदीवरल्याच आंघोळ लावून ये. मित्रांनो, रायता आणि मानिवलीच्या रस्त्याने इथं युटर्न लागतो, तर इकडे आपल्याला फिरायचं आहे. इकडे गेल्यानंतर नदीचा तिथला जो पोहायचा सीन आहे ना, खूपच चांगला आहे. तर आम्ही नेहमी इकडेच येतो पोहायला. आता माझे मित्र कुठे गेलेत ते काही मला कळतच नाही नक्की कुठे गेलेत. तर माझा अंदाज असा आहे का ते इथेच आले असतील जास्तीत जास्त. तर चला बघू पुढे दिसतात का. तर बघा मानिवलीची नदी, इथं पोहायला एक नंबर सीन आहे. आता आम्ही तिथंच चाललो. चल रे समोर. मित्रांनो, मी पोहोचलो मानिवलीच्या नदीला ना. मानिवलीची पोरा ही बघा कशी आंघोळ धावतान, घसून घसून आंघोळ धावतान. कलर निघा नाही. हे काय घेतले घासाला?
उद्या साखरपुडा आहे, याचा कसा बोल.
भुशाचा तुकडा घेतले त्याई.
मॅडम घरी आले.
कलिंगड उडी. हॅपी होली.
नयन नदी.
ये इकडे, ए, इकडे या, इकडे.
हे बघा ना.
ये भाई, इकडे बघ.
बाम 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 संजिता परवा साखरपुडा आहे, बाम काही वाडा होते.
मी हे बाम मानिवली गावचा, त्यांच्या घरी आहे साखरपुरा. तरी तो गोरा होई नाही त्याला. कधी पोरा घसताना नुसता भुशाच्या तुकड्या खाली घशीत घेतले.
बकऱ्यांवाला कॉन्टॅक्ट साधा.
तो चिंगचॉंग पण घेऊन टाका. साखरपुऱ्याला जो पण त्यांच्या घरी लवकर येईल वाराला, त्याला एक मटणाचा तुकडा फ्री.
यो चिंगचॉंग.
बालदी नेऊन ठेवतो बालदी.
नदी बघा, नदीन सुद्धा महाभारत चालू आहे. हे पॅकापेकी चालू आहे. तिकडं बघा, चेन्नई वासत चायना.
वरती या साईडला.
यो तिकडं आहे कृष्ण आणि अर्जुन दोघच. इकडं बघा यांची किती कौरव आहे, किती आहेत बघा कौरव आणि पांडव, त्यांच्यावर कसून हल्ला झाले. मानिलजी बरं क्रिकेटलाही खेळतात म्हणून त्यांचा सराव झालेला आहे फुग फेकण्यान.
बसला बसला लपेटा. तर मित्रांनो, होलीच्या दिवशी ही मजा असते आमची, हीच पोरांची मेन मजा असते नदीवर. होलीचा दिवस एक एन्जॉय करण्यासाठी असतं माणसाच्या लाईफ मध्ये, तर असा एन्जॉय केला जातो, आम्ही असाच एन्जॉय करतो.
ये इथल्या वेळ आधी. मँगो पटका बघ आता.
डगर या काय <laughs> मँगो पटका, मँगो पटका दिला त्यांनी. काही नाही, एवढा कलर नाही राहिला. नाही
अरे तोंडाचा काढ ना, लालच आहे.
तो कलिंगड उरी दाखवणार आहे. चल 1 2 3 स्टार्ट. ही कलिंगड उडी, ही कंची, यो तरबूज आहे. तरबूज निघला का बाहेर? हा आता ही कंची गाडी, ही मँगो. सगळ्या उड्या इथं बघायला भेटतात. यो यो चपारच्या नुरी आमचा लव्या एकटाच राहिलेला आहे. श्रीकृष्णाने सुद्धा त्याची साथ सोडलेली आहे. अर्जुनाला कौरवांच्या परत पवत पवत आता
अर्जुन नाही दुकान ते.
तो बाहेर येईल, बाहेर येईल, आता बाहेर येईल. त्याच्या फुग प्याका पानकावलाय बोलते. जाऊ का गाडी तिकडं? सोन्या मोन्याची शर्यत लागलेली आहे आणि सोन्या आमचा आता खूप पुढे आलेला आहे. आता सोन्या जिंकल आणि जिंकल आणि जिंकल आणि जिंकल, जिंकला. सोन्या आला, सोन्या आला, सोन्या जिंकलेला आहे.
आणि वन साइड टाकलेला आहे
डावी साईड विन झालेली, वन साईड सगळ्यात.
तरी.
आमचा यो पण जिंकले ना, यो पब्लिकचा भिताड आहे. तर काय त्यांना बक्षीस भेटले? केनी प्लस. काय भेटले?
Clinic plus.
Clean.
Clinic plus.
मित्रांनो, आता सगळ्या पोरांना भूक लागली, सगळी होली खेळून दमलेली. तर मित्रांनो, तुम्ही काही पार्टीला काय केले आजचं, म्हणजे सोय काय केले आजची?
ये तो काका कुठे गेला ना?
सोय काय केली तुमची?
अंडा पाव.
अंडा
बामचा डोका कापून टाकले.
बाम आहे का झेंडू बाम आहे तो?
बाम गेला ना बाम.
बाम बाम बाम, यांचा बाम फेमस आहे मानिवली मधील.
बामचा घोडा.
बाम विकी काय काय. आता आम्ही पाण्यामध्ये नाही आहो आता, या साईडचे त्या साईडला पावत पावत सगळं निघतो. एक दोन. गाडी पोहोच.
आले आणि बुरवला मला, बुरवलेला आहे आणि मला मोबाईल पण पुरला गाडी पाण्यात. मोबाईलला नाही काही होईल. मित्रांनो, जवळच्या मित्रावर विश्वास नका ठेवू, कधी पाठून वार होतो. चाललो घरी, बाय बाय. चला, आम्ही निघालो घरी आता. बस झाली, जाम आंघोळ लावलो, नाही तर उन्हान अजून थांबलो तर <laughs> काला पडण्याची शक्यता असते आणि मला काला नाही पडायचा. यावर्षी कॅडीच्या जोरीला पोर बघायला फिरायचं आहे, कॅडी भाऊचं लग्न करायचं आहे, म्हणून थोडा राहू दे आता व्यवस्थित. मित्रांनो, नदीवाल्या घरी आलो आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि घंटी पण वाजवा, सबस्क्राईब पण करा. आणि आगोरी बाबाचा लुक कसा वाटला त्या सांगा. आता मी चाललो कल्प्यांच्या काशीवर काकड्या घाला, तर काकडे घ्यायचे असेल तर तुम्ही पण या शेतावर. Bye bye.